नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, असं म्हणतात की घरातील जो मुख्य पुरुष असतो त्याच्या खांद्यावर घराची पूर्ण जबाबदारी असते. ज्या प्रकारे एका वाहनाचा चालक वाहणारा दिशा आणि वेग देत असतो, त्याच प्रकारे घरातील मुख्य पुरुष त्याच्या घराला योग्य मार्ग आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जात असतो. परंतु जर हाच पुरुष चुकीच्या मार्गाला लागला, चुकीच्या सवयी जर त्याने आत्मसात केल्या तर मात्र त्या घराची अधोगती होण्यापासून त्याला कोणीही थांबवू शकत नाही. मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की असा कोणता अवगुण आहे जो घरातील मुख्य पुरुषाकडे असेल तर अशा घराची अधोगती झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, कथा खूपच ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्वक आहे. माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा पूर्णपणे बिलकुल स्किप न करता पहा. मित्रांनो, एका गावामध्ये श्री गणेशाचं एक छोटंसं मंदिर होतं. त्या गावामध्ये दुसरा कोणताही मंदिर नव्हता, फक्त गणेशाचे मंदिर होते आणि म्हणूनच सर्व लोक त्या मंदिरातच पूजापाठ करण्यासाठी जात असत. त्याच गावामध्ये एक भिकारी सुद्धा राहत होता. दिवसभर भीक मागणे व मिळालेल्या भिकेतून त्याच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालवणे हेच त्याचं काम होतं. गाव छोटा होता, त्यामुळे त्या गावातून त्या भिकाऱ्याला अधिक प्रमाणात भीक मिळत नव्हती. त्यामुळे त्याने ठरवलं की आजपासून गणपतीच्या मंदिराबाहेर बसून मी भीक मागणार. त्याने विचार केला की लोक इथे पूजापाठ करण्यासाठी येतात, त्यामुळे ते मला, माझे पोट आणि माझ्या कुटुंबाचे पोट भरण्याइतकी भीक नक्कीच देतील. तो भिकारी दिवसभर मंदिराच्या बाहेर बसून राहायचा आणि जेव्हा कोणी त्याला मंदिराच्या दिशेने येताना दिसत असे तेव्हा तो ओम नमः शिवाय असा जप करायला सुरुवात करायचा. अशा प्रकारे बिचारा दिवसभर श्री गणेशाच्या मंदिराच्या बाहेर ओम नमः शिवाय जप करत बसून राहत असे. परंतु संध्याकाळपर्यंत त्याला खूप कमी भीक मिळत असे. भिकेमध्ये 2-4 मुठ्ठी धान्य, थोडीफार फळफुलं आणि 1-2 रुपये त्याला मिळत असतं. इतक्या कमी पैशांमध्ये आणि धान्यामध्ये तो त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कशा प्रकारे चालवणार, हा त्याच्यापुढे खूप मोठा प्रश्न होता. त्याला फक्त त्याचीच नाही तर त्याच्या कुटुंबाची म्हणजेच त्याच्या बायकोची आणि त्याच्या मुलीची सुद्धा काळजी होती. त्या भिकाऱ्याला एक मुलगी होती जी खूपच चतुर आणि हुशार होती. परंतु चतुराई आणि हुशारीमुळे कुटुंबाचे पोट तर भरू शकत नव्हते. पोट भरण्यासाठी त्यांना भोजनाची गरज होती आणि जेव्हा भिकाऱ्याची मुलगी भुकेमुळे तिच्या वडिलांकडे भोजनासाठी हट्ट करायची तेव्हा त्या भिकाऱ्याला खूप जास्त वाईट वाटायचं. त्याच्या डोळ्यातून पाणी यायचं. तो विचार करायचा की माझी एकच तर मुलगी आहे आणि मी तिचं सुद्धा पोट नीट भरू शकत नाही, तिच्या पोटाची आग मी शांत करू शकत नाही. वडिलांचं तर पहिलं कर्तव्य आहे की त्यांची मुलं उपाशी राहू नयेत.
मुलांच्या भोजनाची वडिलांनी कोणत्याही परिस्थितीत व्यवस्था करायला हवी, परंतु माझी मुलगी तर एक वेळेचं अन्न मिळण्यासाठी माझ्याकडे हट्ट करत आहे. यापेक्षा वाईट नशीब दुसरे कोणाचे असतील, असं तो भिकारी विचार करत असे. गरमीचे दिवस होते, दुपारची वेळ होती. वर आकाश आणि खाली जमीन गरमीने तापले होते. चारही बाजूला सन्नाटा होता. अशाच वेळी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती लोकांचं सुखदुःख पाहण्यासाठी पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी आले आणि चालत चालत ते त्याच गावात पोहोचले आणि योगायोगाने त्या मंदिरा शेजारून ते चालले होते. भिकाऱ्याने जेव्हा त्यांना पाहिलं तेव्हा जोरजोरात ओम नमः शिवायचा तो जप करू लागला. भगवान शिव आणि माता पार्वती हे वेषांतर करून आल्यामुळे भिकाऱ्याने त्यांना ओळखलं नाही. भिकाऱ्याची ही अवस्था पाहून माता पार्वतीला त्याच्यावर खूपच दया आली. ती भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे प्रभू, तुम्ही या भिकाऱ्याकडे तर पहा, बिचारा किती दुःखी आहे आणि पहा किती प्रेमाने तो तुमचा जप करत आहे आणि तुम्ही इतके कठोर आहात की तुम्ही अजूनपर्यंत त्याच्यावर तुमची कृपादृष्टी ठेवली नाही. मी असे ऐकले होते की लोक आता खूप पापी बनले आहेत, ते देवाची पूजा करत नाहीत. परंतु नाही, आज मला समजलं आहे की यामध्ये फक्त दोष त्यांचाच नाही, तर यामध्ये देवतांचा सुद्धा दोष आहेच. आता तुम्ही या माणसाकडे पहा, किती वर्ष हा बिचारा तुमच्या नामाचा जप करत आहे, परंतु इतकं सर्व करूनही त्याचं दुर्भाग्य इतकं की तो त्याचा आणि त्याच्या कुटुंबाचे पोट नीट भरू शकत नाही. मग जेव्हा देवताच अशा प्रकारे कठोर वागत असतील तर मग त्यांची पूजा कोण करेल? माता पार्वतीचं हे बोलणं भोलेनाथांच्या मनाला लागलं. तेव्हा ते माता पार्वतीला म्हणाले, देवी, खरी गोष्ट काय आहे हे तुम्हाला नाही माहीत आणि तुम्ही हे जाणून सुद्धा घेऊ शकत नाही, कारण तुमचा हृदय खूप कोमल आहे. परंतु तुम्ही काळजी करू नका, मी आज या गोष्टीचा काहीतरी बंदोबस्त नक्कीच करेन, ज्यामुळे या भिकाऱ्याचा दुःख कायमचा दूर होईल. त्यानंतर भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती मंदिरामध्ये गेले. माता पिता मंदिरामध्ये येत आहेत हे पाहून श्री गणेश उभे राहिले. त्यांनी खूपच प्रेमाने त्यांच्या माता पिताला प्रणाम केला. भगवान भोलेनाथांनी श्री गणेशाला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, हे बघ बाळा, हा भिकारी खूप वर्षांपासून भीक मागण्याचे काम करत आहे आणि आता हा तुझ्या मंदिराच्या द्वारासमोर बसून माझा नामस्मरण करत आहे, माझा जप करत आहे, परंतु अजूनही तू याच्यावर तुझी कृपादृष्टी दाखवली नाहीस. आता तू असं काहीतरी कर ज्यामुळे या बिचाऱ्याचं दुःख कायमचे दूर होऊन जाईल. तेव्हा श्री गणेशाने हात जोडून उत्तर दिलं, पिताश्री, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. 7 दिवसांच्या आतमध्ये या भिकाऱ्याचे दुःख कायमचं दूर होऊन जाईल. या भिकाऱ्याला कुठून तरी 1 लाख रुपये अचानक मिळतील. श्री गणेशाचं हे उत्तर ऐकल्यानंतर माता पार्वती आणि भगवान शिव पुढे निघून गेले. त्याच वेळेला एक सावकार मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी आला होता आणि तो मंदिराच्या बाहेरूनच लपून भोलेनाथ आणि श्री गणेश यांचे बोलणं ऐकत होता. त्याने विचार केला, ही तर खूप चांगली संधी आहे. जर मी थोडं हुशारीने काम घेतलं तर सहजच मी 1 लाखाचा मालक बनू शकतो. त्याने मनातल्या मनात काहीतरी विचार केला आणि आनंदाने तो सावकार त्या भिकाऱ्याजवळ पोहोचला. त्याने भिकाऱ्याला प्रणाम केला आणि जाऊन त्याच्या शेजारी बसला. सावकार त्याच्यासोबत असं का वागत आहे हे पाहून भिकाऱ्याला सुद्धा थोडं आश्चर्य वाटलं, कारण आजपर्यंत कोणीही त्याला प्रणाम केला नव्हता आणि त्याच्या शेजारी सुद्धा कोणीच अजूनपर्यंत बसला नव्हता. सावकारच हे असं वागणं पाहून भिकाऱ्याला वाटलं की हा सावकार नक्कीच एक भला माणूस आहे. त्यामुळे तो मनातल्या मनात प्रसन्न होऊन त्या सावकारला म्हणाला, दादा, तुम्ही खूपच दयाळू माणूस दिसत आहात. मला सांगा, तुम्ही माझ्याजवळ येण्याची कृपा का केलीत? तुम्हाला माहीत नाही, मी एक गरीब आहे आणि मी एक भिकारी आहे. त्या सावकाराला तर त्याचा हेतू साध्य करायचा होता आणि म्हणूनच तो त्या भिकाऱ्यासोबत गोड गुळगुळीत बोलू लागला. सावकार म्हणू लागला, तुम्ही भिकारी आहात? कोण म्हणतोय की तुम्ही भिकारी आहात? मला माहीत आहे की तुम्ही खूप सिद्ध असे महात्मा आहात. तुमचे फक्त दर्शन झाल्यामुळे लोकांचे मोठे मोठे पाप नष्ट होत असतात आणि म्हणूनच मी सुद्धा तुमचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. जर तुमची आज्ञा असेल तर मी तुम्हाला ते विचारू का? तेव्हा भिकारी म्हणाला, मला विचारायचं आहे. काय विचारायचं आहे? तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते आनंदाने विचारा. तेव्हा सावकार म्हणाला, तुम्ही दिवसभर या मंदिराच्या बाहेर इतक्या उन्हात बसून राहता, मग तुम्हाला दिवसभरात किती भीक मिळते? तेव्हा भिकारी म्हणाला, भाऊ, काय सांगू तुम्हाला, माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुद्धा व्यवस्थित चालत नाही. रोजच्या रोज 2-4 मुठ्ठी धान्य आणि 1-2 रुपये मिळतात. अशाच प्रकारे मी माझे दिवस काढत आहे. तेव्हा सावकार म्हणाला, देवा देवा, तुमच्यासारख्या सिद्ध महात्माला इतका कष्ट सहन करावा लागतोय. या गावातील लोक काय लोक आहेत? तुमची थोडी सहायता सुद्धा करू शकत नाहीत का? तुम्ही इतका कष्ट कसे सहन करू शकता? मला तर तुमची खूप दया येत आहे आणि मला आता असं वाटत आहे की मी तुमची काहीतरी मदत करावी. तेव्हा भिकारी म्हणाला, तुम्ही माझी काय मदत करू इच्छित आहात? तेव्हा सावकार म्हणाला, माझी इतकी लायकी कुठे की मी तुमची काही मदत करू शकेल, परंतु मला माझ्या मनापासून वाटत आहे की मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. माझ्याकडून जे शक्य होईल, जे थोडेफार मी तुम्हाला देऊ शकेल ते तुम्ही माझ्याकडून स्वीकार करा. आजपासून पुढचे 7 दिवस तुम्हाला जी काही भीक मिळेल ती तुम्ही मला द्या. त्या बदल्यात मी तुम्हाला रोजच्या रोज 100 रुपये देईन. 100 रुपये ऐकल्यानंतर भिकाऱ्याला खूपच आनंद झाला. तो विचार करू लागला, जर 100 रुपये रोजच्या रोज मिळाले तर यामुळे माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह खूपच चांगल्या प्रकारे चालेल. इथे भीक मागून 7 दिवसात मला 7 रुपये सुद्धा जमत नाहीत आणि त्यामुळे काही सामान सुद्धा मी खरेदी करू शकत नाही. परंतु जर मी मला मिळालेली भीक या सावकाराला दिली तर 7 दिवसात तो मला 700 रुपये देईल. त्यामुळे सावकाराला नकार देणे हे सरळ सरळ मूर्खपणाचं लक्षण आहे. म्हणूनच मी या सावकाराला लगेचच होकार देतो. परंतु पुढच्या क्षणी भिकाऱ्याच्या मनात विचार आला की याबाबतीत एकदा माझ्या मुलीसोबत बोलायला हवं, तिचा सल्ला घ्यायला हवा. तेव्हा तो भिकारी त्या सावकाराला म्हणाला, हे सावकार, तुम्ही माझ्यावर खूप मोठी कृपा करत आहात, परंतु मी आत्ताच तुम्हाला काही सांगू शकत नाही. उद्या थोडे विचार करून मी तुम्हाला उत्तर देईन. तेव्हा सावकार ठीक आहे असं म्हणून तिथून निघून गेला. जेव्हा सावकार भिकाऱ्याजवळून निघून गेला तेव्हा भिकारी ताबडतोब घरी निघून आला आणि येऊन मुलीला सर्व प्रकार त्याने सांगितला. त्याची मुलगी थोडी हुशार आणि चतुर स्वभावाची होती. जेव्हा वडिलांनी सावकारासोबत जे काही बोलणं झालं ते सर्व मुलीला सांगितलं, तेव्हा तिला समजलं की यामध्ये नक्कीच त्या सावकाराचा काहीतरी चुकीचा हेतू आहे. तेव्हा मुलगी तिच्या वडिलांना सांगते, सावकार त्याचा फायदा असल्याशिवाय तुम्हाला 100 रुपये रोजच्या रोज का देईल? ठीक आहे, उद्या मी त्याच्यासोबत बोलून सर्व काही पक्क करेल, परंतु तुम्ही मध्येच काहीच बोलू नका, असं मुलीने तिच्या वडिलांना सांगितलं. दुसरीकडे तो सावकार खूपच आनंदात होता. तो विचार करत होता की आता मला 7 दिवसाच्या आत 700 रुपये देऊन 1 लाख रुपये मिळणार आहेत. पुढच्या दिवशी सावकार सकाळी लवकरच गणपतीच्या मंदिराच्या जवळ गेला. तेव्हा तिथे तो भिकारी आणि त्याची मुलगी आधीपासूनच आले होते. भिकाऱ्याची मुलगी सावकाराला म्हणाली, शेठ, आम्ही विचार केला आहे की फक्त 100 रुपयांमध्ये काय होतंय, इतका स्वस्त व्यवहार होणं कठीण आहे, आम्हाला तुम्ही क्षमा करा. त्या मुलीचं हे उत्तर ऐकल्यानंतर सावकाराच्या डोक्यावर जणू विजच पडली. परंतु लाख रुपयांचं लालच सोडणं हे सुद्धा खूप कठीण होतं. तेव्हा सावकार म्हणाला, मी तुम्हाला रोज 200 रुपये देण्यासाठी तयार आहे. आता तर भिकाऱ्याच्या मुलीचा संशय आणखीनच वाढला. तिला समजलं की हा सावकार नक्कीच कोणत्या तरी मोठ्या लाभासाठी इतके पैसे देण्यासाठी तयार झाला आहे.
तेव्हा ती मुलगी म्हणाली, शेठ, इतका स्वस्त सौदा आम्ही नाही करू शकत. 100-200 किंवा 1-2 हजारांमध्ये काहीच होत नाही. त्या मुलीचा हे बोलणं ऐकल्यानंतर सावकार थोडा घाबरला, परंतु त्याने त्याचे प्रयत्न चालूच ठेवले. लालसेपोटी तो आंधळा झाला होता. त्याच्यावर लालसेच भूत सवार झालं होतं. त्याने 100-200 असे वाढवत वाढवत शेवटी 50,000 रुपये कबूल केले. तेव्हा भिकाऱ्याच्या मुलीने विचार केला, 50,000 रुपये कमी नाहीत, त्यामुळे ही संधी सोडणे खूप चुकीचे ठरणार आहे. ती सावकाराला म्हणाली, ठीक आहे शेठ, तुम्ही जर ऐकत नाहीत तर मग मी तुमचं म्हणणं ऐकते, परंतु आमची सुद्धा अट आहे. पैसे आम्हाला आत्ताच मिळायला हवेत. सावकाराने लगेचच 50,000 रुपये भिकाऱ्याच्या मुलीजवळ दिले आणि आनंदाने तो घरी परत आला. तो विचार करू लागला, 50,000 रुपये देऊन 1 लाख मिळत असतील तर हा खूप चांगला सौदा आहे. 7 दिवसामध्ये मला 50,000चा फायदा होणार आहे. आता सावकार रोजच्या रोज भिकाऱ्याजवळ जायचा आणि दिवसभरात त्याच्याजवळ जी काही भीक जमा व्हायची ती सर्व गोळा करून घरी घेऊन यायचा. अशा प्रकारे 6 दिवस निघून गेले. जेव्हा 6 दिवस झाले तेव्हा सावकाराला खूपच काळजी वाटू लागली. 7व्या दिवशी तो पुन्हा श्री गणेशाच्या मंदिरामध्ये गेला. तेव्हा त्याने पाहिलं की आज पुन्हा भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती मंदिरामध्ये आले आहेत. तेव्हा तो पुन्हा कानभिंतीला लावून त्यांचं बोलणं ऐकू लागला. परंतु तिथे एक चमत्कारच झाला. त्या सावकाराने जसे त्याचे कान भिंतीला लावले त्याचे कान भिंतीलाच चिपकून राहिले. त्याने त्याचे कान सोडवण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु त्याचा कान अजिबात भिंतीपासून वेगळा होत नव्हता. कान भिंतीपासून वेगळा करण्यासाठी त्याने त्याच्या हाताची मदत घेतली, परंतु जेव्हा त्याने हात भिंतीला लावला तेव्हा हात सुद्धा भिंतीला चिपकला. इकडे भगवान भोलेनाथ गणेशाला विचारत होते, बाळा, त्या भिकाऱ्याची काही व्यवस्था झाली का? तेव्हा श्री गणेश म्हणाले, हो, त्या भिकाऱ्याला 50,000 रुपये दिले आहेत आणि बाकीच्या 50,000 रुपयांसाठी सावकाराला भिंतीला चिपकवून ठेवले आहे. तो सावकार खूपच कंजूस आणि लोभी आहे. त्याने गरिबांवर अत्याचार करून त्यांच्याकडून पैसे लुबाडून त्याचं घर भरलं आहे. रुपये वसूल करत असताना याने गरिबांवर बिलकुल दया दाखवली नाही. त्या गरिबांची मुलं उपाशी राहिली तरी चालतील, परंतु याने त्यांच्याकडून चारपट पैसे वसूल करण्यापासून थोडासुद्धा संकोच बाळगला नाही. आता जेव्हापर्यंत हा सावकार त्या भिकाऱ्याला आणखी 50,000 रुपये देणार नाही तेव्हापर्यंत हा सावकार असाच या भिंतीला चिपकून राहील. श्री गणेशाचे हे बोलणं ऐकल्यानंतर सावकाराने त्याच्या डोक्याला हात लावला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने ताबडतोब त्याच्या घरातून 50,000 रुपये मागवून घेतले आणि त्या भिकाऱ्याला 50,000 रुपये दिले. अशा प्रकारे त्या भिकाऱ्याला सावकाराकडून 1 लाख मिळाले आणि सावकारला सुद्धा चांगलीच अद्दल घडली. तर मित्रांनो, अशा प्रकारे लालसेपोटी सावकाराने त्याच 1 लाख रुपयांचं नुकसान केलं.
म्हणूनच मित्रांनो, कधीही व्यक्तीने लालच करू नये, कारण लालसेमुळे मनुष्याचे नेहमी नुकसानच होत असतं. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.